हा राष्ट्रीय महामार्ग आहे, नॅशनल हायवे. हा डायरेक्ट धारणी चालला, अमरावती ते धारणी. इथून रोज हजारो गाड्या ये जा करतात, मंत्री संत्री संपूर्ण इथून, म्हणजे लोकांची वर्दळ भरपूर आहे. ह्या रोडची व्यवस्था एवढी बिकट झालेली आहे. हा रोड जर तुम्ही पाहिला, हे मोठे मोठे खड्डे आणि याच्यात अपघाताचा एवढा प्रभाव वाढलेला आहे की गाडी चुकता चुकता अपघात नेहमी होऊनच राहिले. प्रशासनाला आम्ही कालही जाऊन तक्रार केली, परंतु प्रशासन झोपेत आहे. त्यामुळं आता 15 ऑगस्ट या दिवशी आम्ही चक्काजाम करण्याचा इशारा दिलेला आहे आणि 15 ऑगस्टला चक्काजाम होणार आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग हा फक्त झोपेचं सोंग घेऊन आयत्या एसीच्या रूममध्ये बसून खुर्च्या तोडाचं काम करत आहे. गेल्या 2 वर्षापासून मी त्यांना सतत पत्रव्यवहार करून आम्ही पाठपुरावा केला, त्यांना विनंती केली की साहेब, आम्ही ग्रामीणचे लोक, आम्हाला हा रस्ता खूप रोज जाणं येणं करावं लागतं, याच्यामुळे अपघात होऊन राहिले. अपघात अक्षरशः झालेले त्यांना व्हिडिओ दाखवले, पण त्यांना गेंड्याच्या कातडीचे असे त्यांना जराही घाम फुटायला तयार नाही, म्हणजे त्यांना विनंती करून सुद्धा ऐकत नाही. मग आज शेवटी मी त्यांना 6 तारखेला निवेदन दिलं, आम्ही सर्वजण जाऊन भेटलो. त्यानंतर त्यांना कडक शब्दात सांगितलं की जर आमचा संबंधित प्रश्नावर जर निर्णय लागला नाही तर 15 ऑगस्टला आम्ही उग्र आंदोलन करू म्हणजे करू. ठेकेदार आणि काही निवडक अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. ठेकेदार गड्डे बुजवतो, ज्यावेळेस एक महिन्याच्या आतमध्ये ते खड्डे पूर्ण जसच्या तसे होऊन जाते, म्हणजे ते डामर वापरत नाही, ऑइल वापरतात आणि त्याच्यावर प्रशासनाचे अधिकारी कोणी जेई पाहायला येत नाही, कार्यकारी अभियंताही पाहायला येत नाही, बिलं काढून देऊन देतात. शासनाच्या कडून जो आमच्या टॅक्सच्या रूपाने घेतलेला पैसा ह्या फक्त ठेकेदाराच्या घशात टाकणं चालू आहे.